संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नियोजित माणदेश जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आटपाडी व्हावे यासाठी बहुजन समाज पार्टीचे संतोष हेगडे यांचे भजन धरणे आंदोलन. महाराष्ट्र शासन 26 जानेवारी 2025 रोजी नवीन 21 जिल्ह्यांची निर्मिती करण्यासंदर्भात प्रसार माध्यमातून माहिती मिळत आहे. माण नदी असलेल्या भागांचा म्हणजेच आठ दुष्काळी तालुक्यांचा मिळून स्वतंत्र माणदेश जिल्हा होण्यासाठी व जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आटपाडी व्हावे यासाठी बहुजन समाज पार्टीचे आटपाडी खानापूर विधानसभा क्षेत्रीय अध्यक्ष संतोष हेगडे यांनी आटपाडीत भजन धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. सदरचे आंदोलन पोलीस स्टेशन चौकात सुरू असून त्याला आटपाडीकरांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून शासन दरबारी माणदेश जिल्ह्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मंत्रिमंडळ स्तरावर या संदर्भात अनेक अहवाल सादर झालेले आहेत. सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यातील प्रामुख्याने आटपाडी, खानापूर, जत, कवठेमहांकाळ, सांगोला, मंगळवेढा आणि माण, खटाव या तालुक्यांचे एकत्रीकरण करून नवीन स्वतंत्र माणदेश जिल्हा निर्मिती करण्यात यावी. या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आटपाडी असावे यासाठी भजन, धरणे, वाघ्या मुरळी यासह विविध लोककला सादर करून अनोखे आंदोलन केलं जात आहे.
आहे ही मानगंगा नदीचा जो भाग आहे, जो परिसर आहे, त्या मानगंगेचा भागाला आम्ही माणदेश असं म्हटलं जातं. असा जो माणदेश आहे, या माणदेश जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावं, माणदेश जिल्हा स्वतंत्र व्हावं, यासाठी आम्ही विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी विठुरायाचं नामस्मरण करून या ठिकाणी आम्ही भजन आंदोलन घेतलेलं आहे आणि या भजन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विठुरायाला साकडं घालून प्रशासनाकडे, शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत की आमचा माणदेश जिल्हा स्वतंत्र करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे जो प्रमुख ठिकाण आहे ते प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावे, यासाठी आम्ही हे या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.